लोकांचं आपल्या प्रभाग नंबर 10 मध्ये जर प्रतिसाद बघितलं तर आम्हाला विजयाची खात्री 100% आपल्याला वाटते. हे युती Mahayuti जे ठरले आपल्याला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि चंद्रकांत दादा, आपल्या कोल्हापूरचे खासदार धनंजय महाडिक साहेब, चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील आणि आपल्या वारण्याचे डॉक्टर विनय कोरे सावकार यांच्या नेतृत्वाखाली हे तयार झालेले पॅनल आणि ह्या एक 15 वर्षाचा अनुभव असलेल्या स्वातीताईंच्या नेतृत्वाखालील हे पॅनल आहे. त्यामुळे ह्या एक सक्षम उमेदवार म्हणून आपल्याला ह्या दोन्ही उमेदवार आपल्या धनुष्यबाणावरती इथं उभा आहे. आपल्याकडे एक शकुंतला हातरोटे वहिनी आणि DB Nivade म्हणून धनुष्यबाणावरती आहे आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार एक तरुण उमेदवार आहे, ते विनय कोरे सावकारांच्या पक्षाचे जनसुराज्य पक्षाच्या नारळाच्या बागाच्या चिन्हावरती आहे. लोकांचा प्रतिसाद बघता आपल्याला विजयाची 100% खात्री आपल्याला वाटतंय.
आता तुम्ही सुद्धा एक घटक Mahayuti चे घटक पक्षाचे दावेदार आहात. Mahayuti जनस्वराज असेल किंवा हे जनता दल असेल, भाजप असेल, ShivSena असेल, याचा फायदा गडहिंग्लजकरांना कोणत्या पद्धतीने होणार आहे?
भाजप. 100% ह्या चारही पक्षाच्या Mahayuti म्हणून 100% ह्या Mahayuti च्या विजयाला गौडदौड सुरू असणार आहे. कारण प्रत्येक पक्षाची एक वेगळी रणनीती आणि प्रत्येक पक्षाचे वोटर्स हे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि गेल्या 10-15 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचं एवढं क्रेज वाढलेलं आहे ना, तो आपल्याला मतदानाच्या झाल्यानंतर निकाला दिवशीच भारतीय जनता पार्टीचा आणि त्या भारतीय जनता पार्टी बरोबर असलेल्या मित्र पक्षांचा निकाल आपल्याला ह्या झालेल्या निवडणुकीच्या निकालामध्ये हे स्पष्ट दिसत आहे. आणि त्याच पद्धतीने गडहिंग्लज नगरपालिकेचा निकाल त्याच दिशेनं आपल्याला दिसायला काही हरकत नाही. आपल्या लाईव्ह मराठी चॅनलच्या माध्यमातून आपल्या प्रभाग नंबर 10च्या सर्व मतदार बंधू भगिनींना एक कळकळीची विनंती करतो की आपल्या भागातनं प्रभाग नंबर 10 मध्ये हातरोटे वहिनी आणि दुंडापण्णा निवडे ह्या दोघेही धनुष्यबाणावरती चिन्हावरती उभा आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी आपल्या गंगाधर हिरेमठ साहेब नारळाच्या बागाच्या चिन्हावरती आहे. येणाऱ्या 2 डिसेंबरला 3 मतदान करून 2 शिवसेनेला आणि एक नारळाच्या बागाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आशीर्वादासह मतदान करून आपल्याला प्रचंड मताने निवडून द्यावं एवढंच विनंती करतो.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.